न डेली व्लॉग डेली रुटीनच्या बदल्यात, सॉरी. नमस्कार मंडळी, मी श्रेया. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सो डेली व्लॉगिंग करून तर भरपूर दिवस झाले, बट काय माहिती मला असं का होते, दोन चार दिवस माझा ब्रेन चालतो आणि त्याच्यानंतर तो काम करायचंच बंद करतो.
बात तो सही है। <laughs>
आज सकाळपासून मी काहीतरी आठवत होते की मी तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवेल. ह्या वेगळं दाखवायच्या नादामध्ये मी काहीच नाही घेतलं आहे. म्हणजे सकाळपासून साधा इंट्रो पण मी आत्ताच काढला. येस गाईज, सो मला असं वाटलं की मी सकाळी म्हटलं आज मला आज एक शक्यत आज तर तसं मला एक शूट करायचं होतं, बट ते कॅन्सल झालं. म्हणजे ते करायचं आहे, बट आता संध्याकाळी करायचं आहे, बहुतेक संध्याकाळी किंवा उद्या करायचं आहे. तर ते जरा थोडंसं पुढे ढकललं आहे. तर ना मी मग विचार केला होता की तो शूटचा जरा मी व्हिडिओ वगैरे करेल आणि मग तो माझा व्लॉग मी आज संध्याकाळी पोस्ट करेल. तुम्हाला माहिती आहे मी किती चांगला प्रकार करून ठेवला आहे, रोज बनवते आणि संध्याकाळी पोस्ट करते, हे तुम्हाला कळलंच असेल. आणि अजूनही मी तेच सुरू ठेवलेलं आहे, not prepare. Anyway, तर मी विचार केला की तुम्हाला सकाळी जरा बद बनून मग आज संध्याकाळचा व्हिडिओ माझा रेडी राहील. आणि आतून मी ते शूटच केलं नाही, तर कसं काय व्हिडिओ बनवला? नाहीच बनवला मी व्हिडिओ, ना की मी शूट केलं ना की मी व्हिडिओ केला. तर आता ते शूट तर माहीत नाही, उद्या उद्याच व्हायला बसला आता, नाही तर डायरेक्ट संडे, नो पर्याय कारण दुसरा. सो काही काहीतरी वेगळं दाखवण्याच्या नादात मी काहीच नाही दाखवलं आहे. आणि आज संध्याकाळी मला व्हिडिओ पोस्ट करायचा आहे. काय करू मी? हे डेली व्लॉगिंगचं चॅनल चॅलेंज तर घेतलं आहे खूप मोठ्या यानी, बट शिट यार गाईज.
मेरा तो इतना लाइफ खराब हो गया है, इतना लाइफ खराब हो गया है।
एनिवे, मी सकाळपासून माझ्या डेलीचं जे तुम्हाला कामं दाखवत आली तेच केले आणि मोबाईल स्क्रोलिंग केला जरा आयडियाज माझ्या डोक्यात घेण्यासाठी, पण माझं डोकंच चाललं नाही, काहीच चाललं नाही, माझं डोकंच चालत नाही. काय करू, माझं डोकंच चालायचं बंद झालं, मला कळालंच नाही मी काय करू. सो हेच होतं माझं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि हां, एक मिनटं, डेली रुटीनमध्ये आज मी एक काम एक्स्ट्रा केलं आहे, सांगू का काय? ऐकण्यासाठी तुम्ही इच्छुक आहात का? हे बघा गाईज, मी एवढे कपडे धुतले आज. <laughs> सो काय माहीत नाही का बरं, पण तर आज मी इतके कपडे धुतले, इतके पडदे, सोफ्याचं कवर, सगळं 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 धुवून काढलंय. आणि हे धुता धुता हे धुता धुता माझी कंबर फार मोडायला झाली होती. बाय the way, आता मी हे सगळ्या सगळ्या कपड्यांच्या घड्या घालणार आहे. म्हणजे तुम्हाला अंदाज आला असेल बाहेरचं एवढा ब्राईटनेस वाढला आहे म्हणजे किती ऊन पडलं आणि कुठे दिवस संपेपर्यंत गेला आहे. सो उद्या आहे सॅटर्डे, बघू उद्या काहीतरी स्पेशल करू शकतं. मी तुम्हाला कुठेतरी बाहेर घेऊन जाऊ शकते.
ते कोणाच्या ते माझ्या मम्मीच्या मर्जीवर ठरेल की आम्हाला जायचं की नाही बाहेर. आणि मी प्रयत्न तर करेल तसं तुम्हाला कुठेतरी बाहेर घेऊन जायचा. बाकी आता मी ह्या कपड्यांच्या घड्या घालते आणि माझ्या असंच व्हिडिओ बघत राहा. आणि मी असं व्लॉग करते, मला असं पोस्ट करायची लाज वाटायला लागली. अनफिल्टर व्लॉग I think मी कुठल्याच यूट्यूबरचा एवढा पाहिला नव्हता जेवढा मी यू यूट्यूबला इतका अनफिल्टर डेली व्लॉग करते. ओ my God. चला मी आता कपड्यांच्या घड्या घालते. रोज माझ्यासोबत असती पण तुम्हाला कोणत्याच व्लॉगमध्ये दिसली नसेल, पण ती माझी आमची डॉली ही आमची डॉली. डॉली किची नाही घेणार बरं का, इतका भाव खाती ना, इतका भाव खाती काय जी बघा. डॉली किच्ची दे, किच्ची दे, हँडशेक नाही देणार. असं इतना मुंह पे बेइज्जती करती ना, नाहीच देणार बघा. काही घेणंच राहत नाही हिला. आणि असं हिच्याऐवजी इथं मम्मी बसवलं असू द्या, पप्पा बसलेला असू, एका मिनिटात किसी देईल, एका मिनिटात हँडशेक देईल. मग आमचं आमच्या इसके नज़र में हम कुत्ते कुत्ते और हमारे नज़र में ये क्वीन है क्वीन. हे बघा लगेच काढून घेईल बरं का हे. तेव्हा लगेच गागायला लगेच दुखायला लागलं इथं हं बघा. आणि नाटकच बघायचं फक्त. हे बघ, हे लगेच काढून घेईल. आपण असं हिचं पकडलं ना गाल, हे बघा इतकी इतकी शातीर आहे ना, कळतं बी बरं का आपण काय बोलतो, हिच्याविषयी बोलतो की नाही हे पण कळतं. इथं सगळे आहे ना, इथे सगळे प्लॅन बनते हे इथं लय शातीर दिमाग हिच्यात. गाईज, तर आत्ता आम्ही चाललो आहे अ, जेवण करायला. म्हणजे आई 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 नो नो हॉटेलला नाही.
हॉटेलला चालले काय?
तर पाही आमचं कुत्रं एकदम ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचे. तर आम्ही चाललो आहे आत्ताच्या इथे जेवण करायला. असं आम्ही कधी ना कधी आठवड्यातून एक एक दिवस तरी सगळे एकत्र जेवत असतो. चलो
ही डॉली नेहमी पॅसेंजर प्रिन्सेस बनून पुढे बसत राहते.
मी काय मागे बसतो आणि ही आमची पॅसेंजर प्रिन्सेस पुढे असती. गली के नजरे देखते हुए हमारा कुत्ता और ये हमारा कुत्ता उसकी पूछ हलाते हुए डिंग डिंग डिंग. बाहेर बघायचं बघा तिला किती हौस येते, मुटकं सगळं बाहेर काढूनच बसते.
कुत्रे कुत्रे मागे लावेल ती.
बघा ती गल्लीतले कुत्रे बघती असे आणि त्यांना दाखवती, बघा मी फोर व्हीलरमध्ये फिरते आणि तुम्ही हिवाळ्यामध्ये रस्त्यात झोपते, असं दाखवती ती त्यांना.